नमस्कार मंडळी, Kinara vruddhashramच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. काय झालं तुला इकडे? बरी का? हा, काय अवस्था?
तिकडच आहे ती, एकटीच आहे ती.
हा, कुठे राहते ही?
इथे एकटीच आहे. इथं बाथरूम वरती राहते.
बाथरूमवर?
हा, पण आमचं लक्ष असतं, आम्ही तिथे रात्री झोपायला असतो.
पण कोणी सोडलं हिला इथं परत?
ती एकटी आली. आता शोभा परदेशीने देखील ती तपासणी केली, पोलीस केस केली, पण ते कोण आहे ते समोर येत नाही.
मग जवळजवळ 6 ते 7 महिन्यापूर्वी आपण या दुर्गाला इथून तळेगाववरून नेलं होतं.
अरे त्या एक म्हातारी आणा तिला ली जा
असंच मध्यरात्री ती अशी निराधार अवस्थेमध्ये पडलेली होती, त्यामुळे आपण तिला घेऊन गेलो होतो.
आणि तिला कोण नाही आटो हेरूला
आणि आता परत काल ह्या आजींचा व्हिडिओ मला कोणीतरी पाठवला आणि मी या आजींना त्या व्हिडिओमध्ये
आश्रमाला जा.
ह्याचं नाव बरं घ्यायना, दुसऱ्याचं बरं मी नाव घ्यायना.
बघत असताना मला ही त्या व्हिडिओमध्ये दिसली. मग मी यांना विचारलं की इथे कशी का आली? त्यावेळेस मला त्यांच्या म्हणजे आता लक्षात या सर्व हे सगळे इथले नागरिक सांगतात की ही निराधारच आहे आणि ही इथे बऱ्याच दिवसांपासून राहते, ती उघड्यावर राहते.
ह्यांचा काय भाग घ्यायचा?
हो, 3-4 महिने झाले ना.
आणि हो ना, पण आता बघा
हो.
त्यांना सोडून,
तिची किती वाईट अवस्था झाली आहे परत.
हा ना.
खरंच तुमचं कौतुक करण्यासारखं आहे, कारण तुम्ही निदान तिला खायला प्यायला तरी दिलं नाही का?
ह्या रेंडीला सोडून ह्यांचा भाग घ्या ना.
खायला प्यायला आणि तिला म्हणजे कोणच्या म्हणजे असं काही टेन्शन नव्हतं रात्रीचं पण इथं, कारण ह्या बायका लक्ष ठेवायच्या ना.
थांब कोणता तिथं
हो ना,
हा,
चांगलं केलं तरी तिला मी रावण
किती
लक्ष ठेवत होत्या.
राजा द्यायला.
खराब झाली आहे ती महिला. एकतर सुरक्षित नाही आहेत कुठल्याही अर्थाने, आणि
नाहीये, बरोबर आहे ना.
गोळा करीन मी.
आता ही अशी उघड्यावर राहतीये.
मंडळातली बाई गणपती माझ्या ना नको आणू.
चल, तर आम्ही आजींना बघायला आलो खरं, पण आता आम्हाला ती दुर्गा पुन्हा निराधार अवस्थेत सापडली, तर दुर्गाला आम्ही आता आपल्या वृद्धाश्रमामध्ये परत घेऊन चाललेलो आहोत.
असा बोलला तो.
नाही नको, ती आता बेवारस असल्यासारखीच आहे, तर तिला तुम्ही घेऊन जा, तसं काही नाही आहे.
हा हा, घेऊन जावा, कारण जेवण आहे ती नाही का.
पण फक्त तुमचा ॲड्रेस वगैरे आणि तुम्ही चौकीला वगैरे जा, पोलीस स्टेशनला.
आम्ही कळवतो चौकीला.
हां.
या ठिकाणी दुर्गा आता उघड्यावरती राहतीये आणि हे समोरच ही चाळ आहे, तर याच्यातले नागरिक तिला आता मदत करतायत. आणि यांचं म्हणणं पडलं की अक्षरशः ती तिकडे एक नाला आहे, तिथं आंघोळ करायची आणि तिची अतिशय वाईट अवस्था बघून मला खूप वाईट वाटतंय, कारण ती ज्या परिस्थितीमध्ये आम्ही तिला पाठवलं होतं परत तेव्हा ती अतिशय व्यवस्थित झालेली होती आणि आज पुन्हा परत ती उघड्यावरच राहतीये. हे अतिशय वाईट वास्तवता आपल्यासमोर येते. दुर्गा, आपल्याला जायचं ना घरी? हा, जायचं का नाही आपल्याला घरी? तू साडी बदललीस ना आपली? या शोभा परदेशी मॅडम आहेत, त्या त्यांची ओळख स्वतःच करून देतील.
नमस्कार, मी तळेगाव दाभाडे शहराची भारतीय जनता पार्टीची महिला आघाडी अध्यक्ष आहे आणि पोलीस स्टेशनला दक्षता समितीवर सदस्य म्हणून पण काम करते आणि सामाजिक काम करते.
पण इतक्या दिवस आम्ही अशी बेवारस आहे म्हणूनच सांभाळत होतो. मध्यंतरी पण पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली होती, ते लोकही तिची व्हिजिट देऊन गेले, फोटो वगैरे काढून घेऊन गेले. तर तुमच्या माध्यमातून परत तिची चांगली सोय होती, त्यामुळे तुम्ही घेऊन जाऊ शकता.
यांनी खरंच ही दखल घेतली, खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही कंप्लेंट तरी केली मॅडम, तुम्हाला तिच्याबद्दल तळमळ तरी वाटली. पण समाजामध्ये अशा अनेक व्यक्ती आहेत ज्या उघड्या डोळ्यांनी त्यांच्यावर होणारे अन्याय बघत असतात आणि या मुली त्यांना बिचाऱ्यांना त्यांच्या अन्यायाला वाचा सुद्धा फोडता येत नाही, कारण त्या स्वतःच काहीच करू शकत नसतात. तर अशा समाजामध्ये व्यक्ती आहेत, त्यामुळे आपण त्यांना मदत करू शकतो. काल आम्हाला एक WhatsApp ग्रुपवरती व्हिडिओ आला होता आणि त्याच्यामध्ये अचानक आम्हाला ही दुर्गा दिसली.
खरंच मनापासून धन्यवाद आहे तुमचे सगळ्या सर्वांचे की तुम्ही आज तिला नेताय. बरेच दिवस झाले आम्हालाही सगळ्यांना काळजी लागलेली होती तिची, तर आज तिला नवीन जीवन मिळते तुमच्यामुळे. तुमच्या मनापासून धन्यवाद.
आता ही दुर्गा,
तू आनंदी आहे का जायला?
दुर्गा यायचं ना आपल्या बरोबर?
लोक आल्यासारखी आनंदी झाली.
हो, तिला खूप बघितलं.
खूप बरं वाटलं तिला, ते चेहऱ्यावर दिसतंय ना.
रोज रडायची घरच्यांसाठी.
हो ना, हो का?
कपडे कपडे.
खरं?
मी एक दिवस बिना आंघोळ नाही काय कसं दोन दिवसांनी सांगून चांगली होती. मंदिरापाशी.